Hello everyone, welcome back to my channel. आज मी तुम्हाला पूजेसाठी जे आपण भांडे वापरतो ते कसे चमकवायचे ते दाखवणार आहे. बऱ्याचदा आपण हे भांडे पूजा झाल्यानंतर ठेवून देतो, आपण घासूनच ठेवतो, पण तरी हे असे काळे पडतात. त्यामुळे आता प्रत्येक वेळेला आपल्याला पूजेसाठी परत हे भांडे काढल्यावर घासून घ्यायचे असतात. त्यासाठी मी फक्त दोनच गोष्टी यूज करणार आहे, ते म्हणजे मीठ आणि लिंबू. बाकी मी कसलाच वापर करणार नाही आहे. या भांड्यावर व्यवस्थित लिंबू आणि मीठ मी लावून घेणार आहे. अगदी लावल्या लावल्यास तुम्हाला फरक जाणवेल की लगेचच हे काळं पडलेलं भांडं कसं चमकायला लागतं. हे बघा, हे व्यवस्थित असं यावर लिंबू लावून घ्यायचं आहे. या पूर्ण तांब्याला मी लिंबू आणि मीठ व्यवस्थित लावून घेतल्यानंतर बघा हा तांब्याचे सगळे काळे डाग निघून गेलेत. आता मी याला फक्त पाण्याने धुवून घेणार आहे. बऱ्याचदा पितांबरीने आणि ते पावडर्स येतात त्याच्याने आपले हातही खराब होतात, यामुळे आपले हातही खराब होत नाही आणि भांडी अशी चमकतात. आता मी बाकी सगळी भांडीसुद्धा अशाच याच पद्धतीने धुवून घेणार आहे आणि व्यवस्थित पुसून घेणार आहे, जेणेकरून पाण्याचे डाग त्यावर पडणार नाही. बघा, मी सगळी भांडी इथे मीठ आणि लिंबूनेच घासून स्वच्छ धुवून ठेवली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.